काय महेश, कसो आसय? आणि चेडू पास झाला काय? आणि किती टक्के पडले रे? होय रे, पास झाला आणि 91% पडले. आता बाबलो म्हणटा, अरे वा, मस्तच मार्क घेतले पोरान. मैगो, हो रे, पोर मन लावून अभ्यास करी होता. आता पुढे काय करताला? अरे आता कॉलेज करून इंजिनियर नाहीतर डॉक्टर जावचा म्हणता, बघूया काय करता आता. बाबलो, तुझो झील काय करता? बरेच महिने हडे गमाक नाही रे. अरे पोराक लाखो रुपये घालून इंजिनिअरिंग शिकवलंय. पहिल्यांदा मुंबईक 20,000 रुपया कामाक लागलो, थडे चुलत्याकडे रवा होतो. थंय आमच्या वहिनीची कटकट म्हणान पोरगो काम सोडून इलो आणि आता गोव्याक एका कंपनीत कामाक असा. मित्र मित्र थंय रुमार रवतत. काम बरा असा पण पगार वायच कमी. काय करतले हडे? आमच्या कोकणात तरी कामाक खंय असत? हे राजकारणी फक्त मतांसाठी येतत आणि आम्ही निवडाक इलो काय ह्या करतलो आणि ता करतलो. हे मेले फक्त आपली घराच भरतत आणि काय करनत नाही. आपल्या कोकणातली गुणवत्ता मुंबई गोव्याक अशी कमी पगाराक झक मारता असाच म्हणाचा लागताला. अशे गजाली आपल्या कोकणात आपल्याला सहज ऐकायला मिळतात. ही आपल्या कोकणची सत्य परिस्थिती असा. नमस्कार, मी taitas_fernandes आणि आपण पाहताय Kokani Gossip. Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण अधिनियम 1965, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 41 अन्वये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची 9 विभागीय मंडळ स्थापन झाली आहेत. या अधिनियमाच्या कलम 18 अन्वये राज्य मंडळाचे अधिकार व कर्तव्ये निश्चित करण्यात आली आहेत. त्यानुसार विभागीय मंडळे राज्य मंडळाच्या मार्गदर्शनानुसार व नियमावलीत तरतुदीनुसार कामकाज करतात. यात पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागांमार्फत 10वी आणि 12वीच्या परीक्षा घेतल्या जातात. हे जरी 9 विभाग असले तरी या विभागात कोकण विभाग हा सर्वाधिक निकाल देणारा विभाग आहे. 2011 मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तळ कोकणातील 2 जिल्ह्यांकरिता कोकण विभागीय मंडळाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून आजपर्यंत 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये कोकण बोर्ड राज्यामध्ये सर्वाधिक निकाल देणारा विभाग ठरला आहे. आणि यात महत्वाचं म्हणजे आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा नेहमीच अग्रेसर असतो. गुणवत्ता आणि कोकण यांचं जुनं नातं आहे. ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक, साहित्यिक मूल्ये या मातीत रुजली आहेत. सह्याद्रीच्या कुशीत आणि अथांग समुद्राच्या शेजारी वसलेल्या या कोकणाने आपलं वेगळंपण नेहमीच दाखवून दिलं आहे. त्यामुळेच शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा जर कोकण राज्यात चमकलं तर त्यात वेगळं वाटण्याची खरंच गरज नाहीये. पण वेगळा विचार करण्याची खरं तर यापुढे गरज आहे. गरज आहे ती इथल्या बुद्धिमत्तेला कोंदण घालण्याची, कोकणातल्या बुद्धिमत्तेला योग्य संधी देण्याची.
2011 पूर्वी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील मुले कोल्हापूर विभागातून 10वी आणि 12वीच्या परीक्षा देत होते. पण जेव्हापासून कोकण विभागाची निर्मिती झाली तेव्हापासून संपूर्ण राज्यात कोकणची पोरं अव्वल येतात. त्यांचा एका दिवसाचा कौतुक सोहळा होतो. पेपर, टीव्ही, न्यूज चॅनलमध्ये बातमी येते. मग पालकही खुश आणि नातेवाईकही खुश होतात. पण ही गुणवत्ता पुढे जाते कुठे? कोकणच्या गुणवत्तेचं होतं काय? हाच एक मोठा प्रश्न आहे. कारण MPSC, UPSC यासारख्या स्पर्धात्मक परीक्षांच्या निकालांमध्ये कोकणचा चेहरा क्वचितच आपल्याला पाहायला आढळतो. व्यवसाय उद्योगधंद्यात ठळकपणे घेता येतील अशी कोकणातली नावे फारच कमी. त्यात जी नावे पुढे आहेत ती कोकणातून बाहेर पडून वेगळ्या ठिकाणी राहून स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. म्हणूनच अशा वेळी एक प्रश्न पडतो की बोर्डात झळकलेली ही गुणवत्ता कुठे गायब होते? काय होतं कोकणच्या गुणवत्तेचं? काय होतं अशा बुद्धिमान विद्यार्थ्यांचं? या विषयावर अनेक चर्चा, मतमतांतरे झाली. महत्वाचं म्हणजे काही मोजक्या खाजगी शैक्षणिक संस्था वगळता पुढील शिक्षणासाठी आवश्यक संधी आपल्या कोकणात उपलब्ध नाहीत. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पण 12वी नंतर नेमकं काय करायचं आणि कसं काय करायचं याचं मार्गदर्शन देणारी व्यवस्था कोकणात नसल्याचं प्रामुख्यानं दिसून येतं. बहुतेक शाळांमध्ये 12वी नंतर पुढे काय या विषयावर मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली जातात. पण प्रत्यक्षात मात्र मुलं याचा किती गांभीर्याने विचार करतात याकडे कुणीच लक्ष देत नाही. 12वीच्या परीक्षा संपली की मे जून मध्ये निकाल लागला, मुले पास झाली, आपली जबाबदारी संपली, यातच काही शिक्षक आपली धन्यता मानतात. हे कोकणचं वास्तव आहे. 10वी 12वी नंतर काही विद्यार्थी कॉलेजकडे वळतात, म्हणजे उच्च शिक्षणाकडे वळतात. काही मुले ग्रॅज्युएट होतात, तर काही मुले FY किंवा SY मध्ये एटीकेटी लागल्यामुळे अर्ध्यावरूनच कॉलेज सोडतात. काहींची घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने त्यांना नोकरी किंवा कामधंद्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यामुळे गुणवत्ता असून देखील परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण सोडावं लागतं. हे वास्तव नाकारता येत नाही. समजा जर आपण सरासरी 10,000 विद्यार्थी म्हणजे मुले मुली यांचा विचार केला तर साधारण 4,500 ते 5,000 मुले मुली या उच्च शिक्षणाकडे वळत नाही. त्यात काहींना शिक्षणाची आवड नसते, तर काहींकडे शिक्षणासाठी पैसा नसतो. तर आता खूप शिकलोय, आता काहीतरी कामधंद्याचा बघ या वाक्यामुळे ते शिक्षण सोडून काम करतात. तर काही मुलींची लग्न लावून दिली जातात. त्यामुळे ही मुले गुणवत्ता असून देखील काहीच करू शकत नाहीत. 1,000 ते 1,500 मुले कॉलेज करतात, तर काही कॉलेज करताना पार्ट टाइम काम करतात. त्यातली 100 मुलेही काही ना काही कारणांनी कॉलेज अर्धवट सोडतात. त्यातले 1 ते 2% कारण हे पळून जाऊन लग्न करणं हे आहे. त्यातली 800 ते 1000 मुले ही औद्योगिक, तांत्रिक, कौशल्यात्मक शिक्षणाकडे वळतात. साधारणतः 1000 ते 1200 मुले मुली ही स्वतःच्या पालकांचा व्यवसाय सांभाळतात.
500च्या आसपास मुले ही रिकामटवळी फिरत असतात. साधारणतः 400 ते 500 मुले स्थानिक बाजारात किंवा मोलमजुरीचं काम करतात. काही 500च्या आसपास पैसेवाले पालकांची मुले चांगलं शिक्षण घेतात. त्यात स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारी पण जमत नाही, क्लास फी परवडत नाही म्हणून सोडणारी अनेक जण असतात. क्वचित सुमारे 100 ते 150 मुले ही बाहेर परदेशी कामधंद्यासाठी जातात. काही जण राजकारणात राजकीय पक्षांचे युवा नेते, कार्यकर्ते म्हणून सतरंजा उचलायचे काम करतात. त्यातला एखाद दुसरा दादाभाई नौरोजी बनतो. तर या 10,000 मुलांमधला एखाद दुसरा कोणीतरी प्रशासकीय अधिकारी होतो, तर कोणी पोलीस हवालदार, कोणी पोलीस शिपाई, क्लार्क, कोर्टात शिपाई किंवा क्लार्क, बँकेत अधिकारी किंवा क्लार्क. यातले बहुतेक जण बँकांमध्ये सेल्स विभागात काम करतात. महत्वाचं म्हणजे कोकणातील प्रशासकीय विभागात कोकणी माणूस कमी आणि घाटी माणूस जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. शिवाय गुणवत्ता असून देखील वशिलेबाजीमुळे कोकणातील गुणवत्तेला प्रशासकीय सेवेत संधी मिळत नाही असा हळूवार सूर आपल्याला ऐकायला मिळतो. आणि महत्वाचं म्हणजे कोकणात जर TCS किंवा IBPS चे एक्झाम द्यायचे असतील तर गोवा, कोल्हापूर, पुणे आणि मुंबई शिवाय मुलांना पर्याय नाही. पण तुम्ही एक विचार केलाय का की चांगली नोकरी किंवा कामधंदा मिळेल म्हणून कॉलेज करणारी मुले पुढे काय करत असतील किंवा 12वी नंतर ITI किंवा अन्य कोर्स करणाऱ्या मुलांचं काय होत असेल असा प्रश्न सहज पडला असेल ना? मग ऐका, त्यातील काही मुले मुली ही स्वतःचा लहान मोठा व्यवसाय करतात. काही जण प्रायव्हेट बँकांमध्ये काम करतात, तर काही जण मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये कंपन्यांमध्ये किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतात. एखाद्याचं नशीब चांगलं असतं, त्याला गावातच चांगल्या पगाराची नोकरी आणि मग छोकरी सुद्धा मिळते. कोकणातील गुणवत्तेचा वास्तवपणे विचार केला तर कोकणातील 10वी किंवा 12वी किंवा ग्रॅज्युएट मुलं ही पूर्वी नोकरी धंद्यासाठी कामाच्या शोधात मुंबई पुण्यासारख्या शहरात जात होती. पण गेल्या 14 ते 15 वर्षात मुंबई पुण्याकडे जाणारा युवकांचा लोंढा हा शेजारच्या गोवा राज्याकडे वळताना दिसतोय. गोव्यात 5-5 जणांचे गट करून एका रूमवर ही मुलं राहतात आणि 10 ते 15 हजारांच्या पगारावर काम करतात. ही सत्य परिस्थिती आहे. त्यातली काही मंडळी ही परमनंट कामाला असते, तर बहुतेक जण 6 महिन्यांसाठी कंपन्यात काम करतात, तर काही जण हॉटेलमध्ये कामाला असतात. कधी कधी तर शिक्षण एक आणि काम दुसरंच करावं लागतं. अशा प्रकारे कोकणातील गुणवत्ता आपल्याला परगावी काम करताना दिसते. आताचं शिक्षण हे जिल्हा, राज्य किंवा अगदी देशांतर्गत मर्यादित राहिलेलं नाही. ग्लोबल स्तरावरचं शिक्षण देणाऱ्या शाळा, शैक्षणिक संस्था आता कोकणातील शहरी भागात दिसू लागल्या आहेत. पण या प्राथमिक किंवा माध्यमिक शिक्षणाचं ग्लोबलायझेशन झालं असलं तरीही उच्च शिक्षण घेताना मात्र त्याचा कितपत फायदा होईल याची शंका वाटते.
यासाठी आधी या बुद्धिमान लोकांच्या कोकणात शैक्षणिक साक्षरता आणण्याची गरज आहे. केवळ एज्युकेशन हब निर्माण होऊन चालणार नाही, तर पालकांना आणि पाल्याच्या भविष्यातील संधी कोणत्या आहेत, त्याचा उपयोग कसा आणि कोणत्या मार्गाने करायचा याचं शिक्षण देण्याची खरं तर गरज आहे. खरं तर 10वी किंवा 12वीच्या वर्षात आपला सिलेबस पूर्ण व्हावा म्हणून चतुर्थी, दिवाळी किंवा रविवारच्या सुट्टीच्या दिवशी जादा क्लासेस घेणाऱ्या शिक्षकांनी अभ्यासक्रमासोबतच जर किमान 10 ते 15 मिनिटे विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध संधी आणि कोणत्या विषयातून काय करता येतं, नोकरी व्यवसाय कसा करावा या विषयावर जर मार्गदर्शन केलं तर त्याचा मुलांना भविष्यात नक्कीच फायदा होईल. पण शिक्षक मात्र हे शक्यतो कमीच करतात. शिवाय राजकीय नेत्यांनी आपापसात आरोप प्रत्यारोप न करता कोकणात नवनवीन व्यवसाय संधी निर्माण करून कोकणातील गुणवत्ता कोकणात कशी टिकवता येईल याकडे जर जसा आपला प्रचार करताना कसा बारीक लक्ष देतात तसाच लक्ष दिला तर प्रचंड मेहनत करून अव्वल येणाऱ्या कोकणातल्या या गुणवत्तेला योग्य मार्ग दिसेल आणि तिचा उपयोग राष्ट्र घडवायला होईल यात काही शंका नाही. एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता कोकणातील मध्यमवर्गीय मुला-मुलींना उच्च शिक्षण असो वा नोकरीसाठी गोवा, मुंबई आणि पुण्याशिवाय पर्याय उपलब्ध नाहीत ही सत्य कहाणी नाकारता येणार नाही. त्यामुळे गुणवत्ता असून देखील कोकणातील मुलांना कोकण सोडून जावंच लागतं हे कोकणातील वास्तव आहे. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कोकण विभागाची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहे 2012, 2011, 1947 आणि 1965. हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. यासोबतच मी इथे थांबतो. कोकणातील अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip. नमस्कार.